जावळी तालुक्यातील महू धरणाचं पाणी आता हिरवं झालेलं आहे. धरणाच्या पाण्यात शैवाळाची प्रचंड वाढ झाली असून हे पाणी दूषित पाणी नद्याकाठच्या गावापर्यंत पोहोचत असल्याने नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. महू धरणातून पाणी पुरवठा योजना राबवल्या जातात, मात्र या पाण्याच्या रंग आणि चव आणि वास पूर्णपणे बदललेला आहे. त्यामुळे पाणीजन्य आजाराचा मोठा धोका आता समोर आला आहे. कृष्णा पाटबंधारे विभागाचे अधिकारी सांगतात की पाण्यातील प्रदूषणामुळे हा प्रकार घडला असून शुद्धीकरणाशिवाय हे पाणी थेट वापरल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात. आरोग्य विभागाने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केलेले आहे. त्याचबरोबर स्थानिक नागरिकांमध्ये आता चिंता व्यक्त होत आहे की या धरणाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या अनेक पाणीपुरवठा योजना आता धोक्यात येऊ शकतात. दरम्यान याबाबत आता नदीकाठच्या गावात या महू धरणातून पाणी पुरवठा होतोय. अनेक गावातून नळ पाणी पुरवठा योजना सुरू आहे. यात गावातल्या नागरिकांनी आता सतर्कता बाळगावी असे आवाहन देखील संबंधित विभागाकडून होत आहे. मात्र हे महू धरणातले पाणी नेमकं हिरवं का झालं आहे याबाबत तपास करणं आता गरजेचं झालेलं आहे. महाबळेश्वर पाचगणी परिसरातून हे महू हातगेघर धरण, याचबरोबर या परिसरातून वाहणारी कुडाळी नदीतून महाबळेश्वर पाचगणी परिसरातील असणाऱ्या हॉटेल्स मधून देखील सांडपाणी सोडण्यात येत आहे. दरम्यान ह्या धरणाचं रंग आणि वातावरण का बदललंय याबाबत आता शंका कुशंका व्यक्त होऊ लागल्या आहेत.